नमस्कार. आणि बघा मित्रांनो, आज आमच्यात कालच आणली होती खडक आणि जनावराखाली लय चिखल झालता पावसाने, त्यामुळं आम्ही ते काल आहे ना आम्ही सगळ्यांनी पाट्या पाट्या टाकल्या, त्यामुळे बघा कसं झालेलं आहे, बघू शकता. चला तर आपण बघूया. हे बघा म्हशी खाली अगोदर ते चंद्राखाली टाकला, चंद्राखाली हे बघा चंद्राखाली पण टाकला आणि राहिलेली अजून टाकायची आहे, त्यामुळं आज टाकणार आहोत आम्ही.
आणि बघा इकडं आम्ही ना काल बघा मुरम आणला होता आणि खूप होता बघा, एवढाच झाला. आणि मी पप्पानी आणि प्रियान आणि मम्माने बघा हे टाकला एवढा. बघा इकडं तुम्हाला दाखवते कसं टाकलं. बघा इकडं म्हशीच्या खाली सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि इकडं बघू शकता, इकडं सुद्धा टाकलेलं आहे, खूप टाकलं बघा. खाली पूर्ण होतं, आता वर झाले. आणि बघा मम मम्मी पप्पा काल शॉपिंग करायला गेले होते आणि काय काय शॉपिंग केले ती हा व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला दाखवते. बघा इकडं वरून आहे आणि इकडं पण टाकून घेतले. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शॉपिंग वगैरे केलेले मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे झाडं वगैरे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आमचा नवीन चॅनल आहे त्याला सबस्क्राईब शेअर करा. बघा इकडं अशा प्रकारे वर आमचं लिंबाचं झाड बघा कसं मस्त अशी झाड इकडं असं आहे. आणि अजून दाखवते तुम्हाला, इथं मुरुम सुद्धा टाकून घेतलेला आहे. आणि इथे बघू शकते कसं मस्त आहे, पानं हिरवीगार झालेली आहेत. इथं हे बघा उंबराचं झाड आहे आमच्यात, उंबराचं सुद्धा झाड आहे. तुम्हाला सांगते मी किती किती झाड आहे. आणि हे बघू शकता, हे सीताफळाचं झाड आहे बघा, किती मस्त असं फुललं आहे इकडं सीताफळाचं आहे आणि इकडं उंबरीचं आहे. आणि आणि इथे बघा शेवऱ्या वगैरे आहेत मिसरीला खायला वगैरे, खूप शेवऱ्या वगैरे आहेत. आणि बघा इथं सुद्धा कारल्याचं वेल आहे, इथं पण आहे आणि तिकडे एक आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि इथे एक सीताफळाचं झाड आहे बघा, दिसते बघ एक आहे. आणि इथे उंबरीचं. आणि हे बघू शकता, हे लांब आहे बघा, वर लिंबाचं उंबरीचं आहेत बघा. आणि इकडं बघू शकता अजून इथं पण शेवऱ्या आहेत थोड्या थोड्या.
बघा चिखल खूप झाला बघा तिथे खाली. आणि तशी बघा कशी झालती लक्ष्मीची आमच्या अवस्था. त्यामुळे बघा आम्ही मी मम्मीनं पप्पांनी काल पियानो टाकून घेतलं बघा. हे नाही तो कसा झाला बघा, म्हशीच्या इथं सुद्धा टाकून घ्यायचं पप्पा आल्यानंतर ते पण. आणि इथे बघा जांभळे सुद्धा आहे बघा, जांभळाचं सुद्धा झाड आहे कसं आहे. आणि उद्या आमची शाळा सुरू होते बघा. आणि आम आमचे मम्मी पप्पा काल शॉपिंगला सुद्धा गेले होते आणि त्यांनी काय काय आणले तुम्हाला दाखव तर व्हिडिओ बघायला मिळेलच. बघा तिथे जांभळं बघा कसं कसं आहे ते बघू शकता, तिथे कसं जांभळं आहे, घसच्या घस आहे. इथे जांभळाचं झाड आहे. इथे बघा हा लिंबाचं आहे, हे बघा तिथे चिंचेचं एक आहे आणि इथे लिंबाचं आहे, लिंबाचं आहे. आणि इकडं इकडं चिंचेचं आहे आणि इकडं जांभळाचं आहे. आणि इकडं बघू शकता हे झाड बोरीचं आहे. आणि शेवऱ्या वगैरे शेवऱ्या सुद्धा आहे बघा, इकडं पण आहे शेवऱ्या. आणि बघा तुम्हाला सांगते मी बघा मित्रांनो, हे काय आहे तुम्ही नक्की सांगा बघा, हे आम्हालाच कळेना बघा कसं कसं आहे बघा हे. बघा हे असले बघा शेणामध्ये झाडं येतात. आणि इथे बघा हे दाखवलं राहिलं, हे आहे आम्हाला मित्रांनो तुळशीमध्ये तुळस पण आहे आणि लिंबाचं सुद्धा झाड आहे, लिंब सुद्धा लागत आले. शेवरी आहे, जांभळ आहे, पुन्हा लिंब कडुलिंब आहे, लिंब आहे, चिंच आहे, पुन्हा बदामचं झाड आहे बघा, ते खायचे असतात ना जांभळे बदाम तसलं आहे, जांभळेसुद्धा आहे. आणि बघा तिकडे सूर्यफुलाचं जास्वंदीचं झाड आहे. आणि अजून तुम्हाला मी दाखवते बघा तिथे सुद्धा कढीपत्ता सुद्धा आहे. बघा तिथं कढीपत्ता दिसतोय, तिकडे खूप अडचण आहे बघा, कढीपत्ता वगैरे आहे. आता मी तुम्हाला आमचं पेरूचं वगैरे झाड बघा इथे हे पण बघितलं, हे सगळं झाड आपण तुम्ही बघितलेलं आहे तिकडचे. बघा आळूसुद्धा आहे आमच्या तिथं, बघा तिथं आळू किती आले बघा, आळूसुद्धा आहे. तिकडं आमची गाडी वगैरे लावलेली आहे. इथे कपडे वाळू घातलेत, वाळतच नाही बघा, ऊनच नाही. आणि हा मुरुम ते लक्ष्मी खाली टाकलेला बघा, तिथं टाकलेला आहे तो. आणि इकडे बघा तिकडं काहीतरी चालू आहे जेसीबीने काम. आणि इथे बघा आमचं हा पेरूचं झाड, तिकडे लिंबाचं झाड वगैरे आहे. आणि इथं बघा याला काय झाले काहीच कळेना बघा, व जा व जळायच लागले सारखं बघा, याच्या कांड्याच राहिल्यात नुसते आणि जळायच लागले.
आणि बघा इकडं गवत सुद्धा आलंय. बघा इकडं गवत आलंय खाली आणि इथं गवत आलंय. हे आमचं पेरूचं झाड आहे. आणि तुम्हाला दाखवते मी कारल्याचं झाड. इथं कारल्याचं वेल पण आहे बघा. इथं एक आहे कारल्याचं आणि इकडं पण आहे बघा. असं एवढं आहे कारल्याचं. आणि इथं पण कारल्याचं आले बघा, किती कारल्याचे वेल आलेत. आणि हे बघा बोराचं झाड आहे आमच्या. लय झाड आहेत बघा. आणि इकडं दाखवते तुम्हाला बघा आमच्या घराच्या इकडं, आमचं घराच इकडं तोंड आहे आणि पाठीमागं इकडचं दाखवते तुम्हाला रस्त्याकडं. इकडं रस्ता आहे बघा. इथं पण बघा, ही आमची जागा आहे. इथं पण आले बघा सगळं. बघा इथं मोकळं मोकळं आहे सगळीकडे, खूप मस्त वाटतं बघा.